अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं नाशिक येथे शनिवार दिनांक 10 ऑगस्ट आणि रविवार दिनांक 11 ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन करण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित असणार असून या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नाशिक शहर आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित करण्यात येणार असून या परिषदेमध्ये आजचं नाशिक आणि उद्याचं नाशिक तसेच मराठा समाज अशा विषयांवर चर्चा होणार असून त्यात नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी आणि दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण, महिला आणि युवकांचं भवितव्य, संधी अशा दोन चर्चासत्र आयोजित करण्यात येणार असून अधिवेशनाचा समारोप विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार करून करण्यात येणार आहे. त्याबाबतची पत्रकार परिषद हॉटेल SSK Chandak circle, Tidke colony येथे नुकतीच संपन्न झाली.
भारतीय मराठा महासंघ ह्या सगळ्या जुन्या संघटनेच्या वतीनं नाशिकमध्ये 10 आणि 11 ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाज नाशिकमधला आणि देशव्यापीमधला विविध क्षेत्रात संस्थात्मक नेटवर्किंगमध्ये नेतृत्व करणाऱ्या सर्व लोकांना एकत्रित आणून मराठा समाजाचे शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, आरक्षण, त्यानंतर उद्योजकता अशा विविध विषयावरचं विचारमंथन करून पुढच्या 25 वर्षाने मराठा समाजाने कोणते प्रश्न हाताळून पुढं जाण्याची आवश्यकता आहे, या विषयावर एक मोठं विचारमंथन आम्ही या ठिकाणी गोलमेज परिषदेच्या आणि अधिवेशनाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. त्याला देशातून सर्व नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि नाशिकमधले सुद्धा विविध क्षेत्रातले सगळे नामवंत या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या दृष्टिकोनातून आयोजनाच्या तयारीसाठी आज बैठक होऊन पूर्ण अधिवेशनाची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामध्ये आत्ता आम्ही नावं अजून आयडेंटिफाय पूर्ण केलेली नाहीत, पण कृषी आणि पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे यादवराव म्हणून आहेत, त्याच्यानंतर विधी क्षेत्रामध्ये साळुंके म्हणून आहेत, नंतर उद्योग क्षेत्रामध्ये अनेक नामवंत महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये कोल्हापूरचे जाधव म्हणून आहेत. असे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्यांची लिडरशिप ही फॉलो करणारा एक मोठा वर्ग आहे, तर ती बिझनेस लिडरशिप किंवा ॲग्रिकल्चर लिडरशिपमधले सगळे नामवंत, आपल्या नाशिकमधले विलास शिंदे आहेत त्या ठिकाणी, त्याच्यानंतर आमचे पुण्याचे 2-3 उद्योजक आहेत, असे सगळ्या क्षेत्रातले लोक आम्ही या ठिकाणी बोलवले आहेत. ह्याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्वापेक्षा मराठा समाजाला विविध क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या अधिवेशनाचं महत्त्व आम्ही अधोरेखित त्यासाठी केले.
यावेळी राजेंद्र कोंढरे अध्यक्ष, प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश मोरे, युवा जिल्हाध्यक्ष राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नताई राऊत, संजय फडोळ, दीपक पाटील, राजाभाऊ जाधव, राम निकम, संदीप बणे, रोहिणी उखाणे, शैलजा चव्हाण, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.